गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news. नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहूयात महत्त्वाची बातमी. मुलाला घटस्फोट मिळवून देण्याचा आमिष दाखवून सुनेनं बलात्काराचा आणि मारहाणीचा गुन्हा दाखल केल्याचं खोटं सांगून ज्येष्ठ नागरिकाला सहा लाख रुपयांना लुबाडल्यानंतर आणखीन पंधरा हजार रुपये घेताना लोणी काळभोर पोलिसांनी तोतया महिला वकिलाला रंगेहात पकडलाय. स्नेहल कांबळे असं या महिलेचं नाव आहे. हा प्रकार लोणी काळभोर येथील ग्रामपंचायतीच्या गाळामधील स्नेहल कांबळे हिच्या कार्यालयात चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ते एकोणतीस मे दरम्यान घडला. स्नेहल कांबळे हिनं ग्रामपंचायतीच्या गाळामध्ये कार्यालय थाटले असून वकील नसतानाही आपण वकील असल्याचं भासवून तिनं अनेकांना अशाच प्रकारे फसवल्याचं समजतंय. पोलिसांकडून तिची कार्यालय आणि घरझडती करण्यात येत आहे. याबाबत अहिल्यानगर येथील शेवगाव तालुक्यातील दहिगाव येथील एका बासष्ट वर्षाच्या शेतकऱ्यानं लोणी काळभोर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे अशिक्षित असल्यानं त्याचा गैरफायदा घेऊन स्नेहल कांबळे हिनं त्यांना वकील असल्याचं खोटं सांगून त्यांची दिशाभूल केली. तिनं फिर्यादी यांना कोर्टात त्यांच्या सुनेपासून सोडचिठ्ठी घेऊन देण्याचं आमिष दाखवलं. त्यांच्याकडून वेळोवेळी रोख आणि बँक खात्यावर पैसे घेतले. सोडचिठ्ठी करून न देता त्यांची आर्थिक फसवणूक केली. स्नेहल कांबळे हिनं फिर्यादी यांना त्यांच्या विरुद्ध सुनेनं बलात्काराचा आणि मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच तिनं महिला आयोगाकडे तक्रार केली असं खोटं कारण सांगितलं. त्यातून सोडवून देण्याकरिता पोलीस आणि कोर्ट कर्मचारी यांना पैसे द्यावे लागतील, नाहीतर तुम्हाला अटक होईल अशी भीती दाखवून त्यांच्याकडून आतापर्यंत पाच लाख चौऱ्याण्णव हजार साठ रुपये खंडणी स्वरूपात स्वीकारले. स्नेहल कांबळे आणखी पैसे मागत होती, त्यामुळे फिर्यादी यांना संशय आला. फिर्यादी हे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांना सत्तावीस मे रोजी कार्यालयात भेटले. त्यांना सर्व हकीकत सांगितली. डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी लोणी काळभोर पोलिसांना याची माहिती देऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार फिर्यादी यांच्याकडून पंधरा हजार रुपये घेताना स्नेहल कांबळे हिला रंगेहात पकडलाय. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.